मान्सूनने राज्यात एंट्री केली असली तरी अकोल्यात अद्याप प्रतीक्षा सुरू आहे. दरम्यान कृषी विभागाने शेतकऱ्यांना शंभर मिमी पावसाआधी पेरणी न करण्याचे आवाहन केले आहे. अकोल्यातील चार पूर्णांक बेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावर खरीप हंगामासाठी तयारी सुरू आहे. मान्सूनने महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये हजेरी लावली असली तरी अकोला जिल्ह्यात अजूनही समाधानकारक पावसाची प्रतीक्षा सुरू आहे. यंदाच्या खरीप हंगामासाठी जिल्ह्यात सुमारे चार लाख बेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रावर पेरणी होणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाने दिली आहे. अकोला जिल्ह्यातील मुख्य पीक म्हणून सोयाबीनचे क्षेत्र सर्वाधिक दोन लाख चाळीस हजार हेक्टर असून त्यानंतर कापूस पिकाचे एक लाख तीस हजार हेक्टर क्षेत्र आहे. या व्यतिरिक्त मूग, उडीद, तूर, ज्वारी आणि बाजरी यांसारख्या पिकांचीही पेरणी केली जाणार आहे. मात्र कृषी विभागाने शेतकऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत. शंभर मिमी पाऊस पडल्याशिवाय कोणतीही पेरणी करू नका. पावसाळ्याची अनिश्चितता लक्षात घेता वेळेआधी पेरणी केल्यास उत्पादनात नुकसान होण्याची शक्यता अधिक आहे. विशेषतः कापसाच्या बाबतीत एक जून नंतरच पेरणी करावी असा सल्ला अधिकाऱ्यांनी दिला आहे. स्थानिक शेतकरी सध्या नांगरणी व शेत सजावट यामध्ये व्यस्त आहेत. पावसाच्या सुसंगतेनुसार पुढील नियोजन ठरवले जाणार आहे. दरम्यान कृषी विभाग वेळोवेळी मार्गदर्शन करत असून शेतकऱ्यांनी अधिकृत सूचनांनुसारच निर्णय घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. मान्सूनच्या अचूक वेळेवरच यंदाचा खरीप हंगाम अवलंबून असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक निर्णय घ्यावा हा मुख्य संदेश कृषी विभागाने दिला आहे.
अकोला जिल्ह्यामध्ये चार लाख बेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरती संभाव्य पेरणीचे नियोजन करण्यात आलेले असून यामध्ये मुख्य पीक आपले सोयाबीन असून त्याचे क्षेत्र दोन लाख चाळीस हजार हेक्टर तसेच कापूस या पिकाचे क्षेत्र एक लाख तीस हजार हेक्टरपर्यंत असण्याची शक्यता आहे. सध्याचा पावसाचा एक पाहता शंभर मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय पाव पेरणीची घाई करू नये, तसेच कपाशीची लागवड ही एक जून नंतरच करण्यात यावी असे याबाबत आम्ही शेतकऱ्यांना आवाहन करत आहोत.